सह्याद्री प्रतिष्ठान यांची मोहीम आहे. तर
की जय, छत्रपती संभाजी.
मित्रांनो, बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी MAHENDRA PATIL घेऊन आलो ते म्हणजे कुलाबा किल्ल्यामधील आज आमची सह्याद्री प्रतिष्ठान यांची मोहीम होती. तोफांना तोफगाडे बसवलेले आहेत, त्याचा साफसफाई थोडी होती आणि पेंटिंग वगैरे ते सर्व
आणि साफसफाई केली थोडी आणि कलरचं काम केलं थोडं. जुनी जुना तोफगाडा होता, त्याला आम्ही कलर केला.
कलर केला, त्याचा पूर्ण आपल्यापर्यंत व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न. सकाळी मित्रांनो आम्ही तरी साडेसहा वाजता इथे आलेलो आहोत. तर तर मित्रांनो हे टेम्पोमध्ये आणलेले आहेत तोफगाडे. तर हे आता आपल्याला कुलाबा किल्ल्यामध्ये न्यायचे आहेत. तर हे आता बोटीने आपल्याला न्यायचं, कारण भरती आहे. तर आता भरती असल्यामुळे आपल्याला हे तोफगाडे पूर्ण बोटीने न्यायचे आहेत. तर सर्व सह्याद्री प्रतिष्ठान इथे सर्व जमलेले आहेत आणि काही अजून येणार आहेत. तर आम्ही लवकरच म्हणजे साडेसहा वाजता आलेलो आहोत आणि तरी बहुतेक आलेले आहेत. तर आता ही तयारी सर्व चालू आहे तोफगाडी न्यायची. तर मित्रांनो हे आहेत तोफगाडीची चाकं आहेत आणि मजबूत आहेत मित्रांनो, पाहू शकता, आणि वजनसुद्धा आहेत, त्यामुळे धक्का मारत न्यायला लागतात. तर सह्याद्री प्रतिष्ठानचे सर्व मावले आपण पाहू शकता किती जोमाने आपापल्या पद्धतीने कामाला लागलेले आहेत. आणि हे आता सर्व तोफगाडी आपल्याला बोटीने न्यायचे आहेत, कारण पाणी आहे त्यामुळे आता बोटीने न्यावं लागणार आहे. आणि हे सर्व चाकं आहेत तोफगाड्याची आणि मांडलं वगैरे पाहू शकता. आणि हे फुलं वगैरे आहेत ती सुद्धा आपल्याला तिथे म्हणजे तोफगाड्यांवरती तोफा बसवल्या की आपल्याला तिथे हार वगैरे आणि भंडारासुद्धा उ-, उदलायचा आहे, तो सुद्धा आपण पाहायला मिळाला तर पाहणार आहोत व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो तर आता ही बोट आपली आलेली आहे, कारण थोडी बोट स्टार्ट होत नव्हती, कारण आतमध्ये होती, त्यामुळं पाण्यामध्ये असल्यामुळं काही कारणास्तव ती चालत नव्हती आणि स्टार्ट नव्हती. तर आता झालेली आहे. तर आता सर्व आपल्या तोफगाड्यात आणि तोफगाड्यांच्या चाका सर्व आपल्या बोटीमध्ये भरत आहेत, ठेवत आहेत, पाहू शकता. आणि मग आता आपण बोटीने कुलाब्या किल्ल्याच्या दिशेने आता प्रवास बोटीने करणार आहोत. तर हे बघा सर्व माऊली आपापल्या पद्धतीने मेहनत करत आहे आणि आता बोटीला धक्का मारत, कारण बोटमध्ये आपल्याला बसायचं आहे, कारण इथे वालू आहे खाली, कारण बोट बसले तर स्टार्ट होऊ शकत नाही आणि खाली फॅन लागू शकतं वालूला. तर धक्का मारत आहेत. बोट चालू झालेली आहे आणि आता कुलाबा किल्ल्याच्या दिशेने बोट चालू झालेली आहे आणि सर्व आनंदित आहेत आणि पाहू शकता चेहऱ्यांवर खुशी.
की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. सरकार कान्होजीराजे आंग्र्यांचा.
तर आता गड किल्ला आपला जवळ आलेला आहे कुलाबा, पाहू शकता. आणि हा पूर्ण कुलाबा किल्ला आहे मित्रांनो आणि पाहू शकता असं पाणी भरपूर आहे किल्ल्याच्या आजूबाजूला आणि त्यातूनच आता आम्ही बोटीने प्रवास करत आहोत. तर आता जवळ आलेलो आहोत. आपली बोट इथे आता कुलाबा किल्ल्याच्या किनाऱ्याला लागले आणि सर्व आता सामान आपले तोफगाड्याचे खाली करत आहेत सर्व सह्याद्री प्रतिष्ठानचे सर्व मावले पाहू शकता. तर हे आता सर्व आपल्याला तोफगाडे आणि चाका हे आपल्याला कुलाबा किल्ल्याच्या आतमध्ये आपल्याला गड किल्ल्यांच्या आतमध्ये आपल्याला याच्यावर न्यायचे आहेत आणि याच्यावरती आता तोफगाड्यांवरती तोफा आपल्याला बसवायच्या आहेत. तर आता आपण गड किल्ल्यांच्या बाहेर आहोत आणि आता तिथे जरा बाहेर ठेवलेलं, कारण इथे आता परमिशन वगैरे असतं, ते आता सर्व त्यांना म्हणजे आता किती जण आहेत त्यांची इथे आता आपण सर्व नावं वगैरे देणार लिस्ट आणि त्यानंतर आपण आतमध्ये जाणार आहोत. तर आता आपल्याला आतमध्ये जाण्याचं परमिशन दिलेलं आहे आणि आता चला तर मग आता आपण सर्व आता हे पाहणार आहोत व्हिडिओमध्ये कसे तोफगाड्यांवरती तोफा बसवल्या जातात आणि ठेवल्या जातात ते पूर्ण आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि काय सर्व दागदुजी वगैरे आहे तोफा गाड्यांची आणि तोफांची ते आपण पाहणार आहोत वरती. तर मित्रांनो हे आहे कुलाबा किल्ल्यातील प्रवेशद्वार. इथून आता आपण आतमध्ये आलेलो आहोत. तर मी पण आता हे पहिल्यांदाच आलेलो आहे मित्रांनो, कारण भरपूर दिवस चालले होते सह्याद्री प्रतिष्ठान संवर्धनामध्ये यायला नाही मिळालं. तर आज योगायोग असा आला की आज यायला मिळालेलं आहे. तर आता आपण तटबंदीच्या बुरुजावरती आलेलो आहोत आणि इथे आपल्या एक तोफ आहे ती आपल्याला या तोफगाड्यांवरती ठेवायची आहे. तर आणि बाजूला दुसऱ्या आहेत त्या दोन तोफा आहेत, तिथे म्हणजे एक तोफगाडावर ठेवलेली आहे आणि एक ठेवायची आहे.
पाच वाजता एक टाल आणि ढोलकी घेऊन भजन केला असता मस्त.
तर मित्रांनो सह्याद्री प्रतिष्ठानचे सर्व मावले तोफगाड्यावरती तोफ ठेवताना आपल्याला पाहायला मिळतच आहेत. तर या आहेत तोफ लहान आहे तरीसुद्धा म्हणजे वजनच आहे. तर ती सर्व तोफ आता मावले ठेवताना आणि आणखीन आपल्याला ती तिथे तोफा बोलल्या तिथे पण आपल्याला साफसफाई थोडी करायची आहे आणि तिथे पेंटिंग वगैरे एक तोफ गाड्याला करायची आहे, तीसुद्धा आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर झालेले बहुतेक आपल्याला इथे पाहू शकता ठेवून, जेवढं दाखवता येईल तेवढं व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न आहे मित्रांनो. तोफगाड्यावरती तोफ ठेवून झालेली आहे.
हर हर
महादेव.
नमः पार्वती पते शिव हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय.
तर मित्रांनो हा तोफगडा आहे तो म्हणजे आधीचा आहे आणि त्याला आता सर्व साफ करून व्यवस्थितपणे पॉलिश वगैरे करून आता त्याच्या पेंट करणार आहोत. कारण एवढ्या हीटमध्ये आज तो असतो आणि ऊन आणि पाऊस, त्यामुळे एवढं वर्ष ना वर्ष वर्ष संघर्ष करत आज टिकून राहायचं आहे. तर त्यासाठी त्याला आता साफ करून पुन्हा पेंटिंग करतो आणि त्याच्यावरती पुन्हा ही तोफ आपल्याला ठेवायची आहे. तर हा आधीचा आहे तोफगाडा आणि दुसरे दोन तोफगाडे आपण पाहिलेच असाल, कारण एक तोफगडा आहे त्याच्यावरती तोफ आपण ठेवून घेतलेली आहे, ती सुद्धा आधीच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलीच असाल. तर आता अजून एक तोफगडा आपण नवीन आणला आहे, त्याच्यातला त्याच्यावर तोफ ठेवायची अजून एक बाकी आहे आणि ह्याच्यावर सुद्धा आपल्याला तोफ ठेवायची पेंटिंग झाल्यानंतर. तर हे पूर्ण आपण सर्व पेंटिंग झाल्यावर पाहणारच आहोत व्हिडिओमध्ये. आणि तर हे आता पूर्ण तोफगड आहे, हे पेंटिंग करून घेतो, त्यानंतर मग ह्याच्यावरती तोफ आपण सर्व सह्याद्री प्रतिष्ठानचे मावले ठेवणार आहेत. तर ते सर्व आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आता पेंटिंग करून झालेले आहे तोफगाड्यांना, आता तोफगाड्यांवरती आपण तोफ ठेवणार आहोत. दुर्ग कुलाबा तोफगाडे संवर्धन लोकार्पण मोहीम, केंद्र पुरातन विभाग आणि सह्याद्री प्रतिष्ठान अलिबाग विभाग. तर मित्रांनो आजची ही मोहीम आहे, तर चालूच आहे मोहीम आल्यापासून, पाहू शकता अजून तोफगाड्यावरती तोफा ठेवणं चालूच आहे. आणि आता दुसरी आपली नवीन आणलेल्या तोफगाड्यावरती तोफ ठेवत आहोत. नंतर पेंटिंग केलेल्या तोफगाड्यावरती पण तोफ ठेवायची आहे. तर चालू आहे अजून तोफ ठेवणं.
ठेव खाली.
पायावर आहे, पायावर आहे, पायावर आहे.
असा पण सांगतो, असा काय एकदम नॉर्मल सांगतो. हात बघ, हात
अडकले अडकले
हात हात नको, हात अजिबात ठेवू नको.
अरे अडकले हो खाली.
ए चिराग थांब, तू उचलू नको, उचलू नको, थांब.
बस बस एवढीच ठेवा.
बस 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 त्याच्यात बस.
हा, राहू दे, बसली ती.
हे आतमध्ये जाऊ दे, हे आतमध्ये जाऊ दे, पुढे आली पाहिजे.
नाही, एकच आहे रे.
बस ओके.
अजिबात मारा किती पण करा, आता काय नाही.
हर हर उचलून घ्या, उचलून घ्या, उचलून घ्या, उचलून घ्या.
ए काढी दे.
घ्या अजून थोडी, घे थोडी, थोडी घे. नाही, जास्त झाली, जास्त झाली, जास्त झाली.
थांब, चाक सरकव ना.
नाही, दगड दगड उडल.
चाक जाईल पुढे. होईल पाहिजे.
अशी इकडे थोडी पाहिजे, अशी अशी इकडे खालून, इथं खालून खालून उचलायला पाहिजे, खालून
चाक सरकव. मारा बघ, बरोबर होईल ना.
एकदम नॉर्मल.
दोन तोफगाड्यांवरती आता तोफा ठेवून झालेल्या आहेत आणि आता थोडी विश्रांती आणि ते पाहू शकता कलिंगड आता जरा आणलेलं आहे चिरागने, ते आता आम्ही खात आहोत.
मोजून आणलो, चिटिंग नाही करायची.
तर आता ही तिसरी तोफ आहे ती ठेवत आहे तोफगाड्यावरती, जी पेंटिंग आता केला गाडा त्याच्यावरती. तर ही तोफगाड्यावरती तोफ ठेवल्यानंतर आता बाकी आपला कार्यक्रम आहे तो सुद्धा होणार आहे, तो सुद्धा आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
फोन इथं आहे.
मुख्य म्हणजे मोहिमेत गडदेवता व छत्रपतींच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तोफगाड्यांवरती आता तोफा वगैरे ठेवून झालेल्या आहेत आणि आता फुलांनी सुद्धा सजवलेले आहेत हार वगैरे करून पाहू शकता. आणि आता रांगोळी सुद्धा चालू आहे. तोफगाड्यांचे पूजन वगैरे आता चालू आहे. तर विशेष सहकार्य म्हणजे श्री बजरंग एलीकर साहेब, केंद्र पुरातन विभाग यांच्या विशेष सहकार्याने व मार्गदर्शना नुसार मोहीम संपन्न झाली. मोहिमेत रायगडमधील साठ ते सत्तर स्वर्गसेविक उपस्थिती लाभली. उपस्थित सर्व सेवकांचे तसेच पुरातन विभागाचे कर्मचाऱ्यांचे यांचे आभार. सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुत्व अलिबाग विभाग घेतला वसा दुर्ग संवर्धन चळवळीचा. तर मित्रांनो, आणखीन पुढे कार्यक्रम चालूच आहे.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की गडकोटांचे अभिष्ठान, गडकोटांचे अभिष्ठान.
शूट केलं सर, शूट आहे चालू.
हर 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 हर. पुण्यश्लोक मासाहेब जिजाऊ साहेब की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, सरखेल श्री कान्होजीराजे आंग्रे की. हर हर. जय हिंदू धर्म की जय. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे. सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग. राजसाधनाची लगबग कैसी केली, याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष. या उपरी आता विशेष काय लिहावे, शिवरायांसी आठवावे, जीवित तृणवत मानावे, इहलोकी परलोकी उरावे कीर्ती रूपे. निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी श्रीमंत योगी श्रीमंत योगी. पुण्यश्लोक मासाहेब जिजाऊ साहेब की जय. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. पुण्यश्लोक धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. वज्र चुडालंकृत पुण्यश्लोक राजमाता राष्ट्रमाता वीरमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा, मासाहेब जिजाऊ मासाहेब जिजाऊ साहेबांचा महाराज गणपती भूपती गज अश्वपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सुवर्ण सिंहासनाधीश्वर हिंदवी स्वराज्य संस्थापक श्रीमंत योगी श्रीमंत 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 श्री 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 छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद सर्जा रणधुरंधर महापराक्रमी शिवपुत्र धर्मरक्षक स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा सलंग सरखेल श्री कान्होजीराजे आंग्र्यांचा श्री कान्होजीराजे आंग्र्यांचा श्री कान्होजीराजे आंग्र्यांचा नमः पार्वतीपते. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. जगदंब जगदंब जगदंब
जगदंब.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ होता दुर्ग कुलाबा तोफगाडे संवर्धन लोकार्पण मोहीम सह्याद्री प्रतिष्ठान अलिबाग विभाग. पूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलला सबस्क्रायबर, लाईक, शेअर नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी भेटूया दुसऱ्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
चला तर मग आता पाणी म्हणजे ओटी आता कमी झालेली आहे भरती, तर आता आम्ही चालत चाललेलो आहोत. बाय.